सर्वांना नेत्र आणि शतायुषी परिवारातील सर्वांना माझा नमस्कार. मी प्रथम आधी या शतायुषी परिवाराची खूप खूप आभारी आहे. तेव्हा मी आधी परत त्यांचा आधी आभार म्हणून मी पुढचं सांगायला लागते. माझं नाव प्रगती पाटील. मी मिलिंद पाटील आणि सविता पाटीलची आई आहे. आणि या परिवारात जॉईन व्हायचं कारण म्हणजे माझं वय पण आता 83 आहे. खरं म्हणजे आता मॅडमनी सांगितलं की ह्या वयात आपल्याला कशालाही पाहिजे, आता आपल्याला वाटतं आपल्या गोऱ्या गेल्या तर मशानात, आपला नंबर कधी लागणार आहे माहिती नाही. पण मला मात्र असं वाटलं नाही, कारण मी जेव्हा माझ्या मुलगाला पोलिओ आहे आणि तो जेव्हा मी व्यायाम करताना बघितलं आणि त्याच्या पोलिओच्या पायातली ताकद जेव्हा वाढलेली मला दिसली, तेव्हा मला खरोखर माझ्या याच्यावर अगदी पूर्ण विश्वास आणि श्रद्धा बसली आणि म्हटलं आपण देखील हे करायचं. आणि मग मी मुलाला विचारलं की ह्या वयात मी हे केलं तर चालतं का, मॅडमना विचारून घे. आणि त्यांनी मग सगळं विचारून मला सांगितलं, आई काही हरकत नाही, तू देखील हे कर. आणि मग मला पण काय होतं, लहानपणापासून सांधेवाईचा त्रास होता आणि जसं जसं माझं वय वाढू लागलं तसं तसं माझी गुडघेदुखी वाढू लागली, कंबरदुखी, हे खांद्याचे जॉईंट पेन व्हायला लागले, कधी मनगट धरायची, कधी कोपर धरायचं, हा त्रास मला वरचेवर होऊ लागला. आणि ह्यामुळं मग आपल्या थोडंसं ह्याच्यामध्ये बदल होतो ना, आपण ना जास्त हालचाल नको वाटू लागते आणि त्यामुळे वजनही वाढू लागलं आणि मग त्यामुळे धाप वाढू लागली. असं ती साखळी सुरू झाली, एकावर एक एकावर एक फ्री मिळण्यासारखी. आणि मग मला वाटू लागलं आपणही काहीतरी करायला पाहिजे, सारखं मला वाटायचं, पण योग्य मार्गदर्शन आणि ज्ञान नसल्यामुळं मी फारशी काही करू शकत नव्हते. सविताचं बघून काहीतरी काहीतरी करायची, पण तेवढं काय ते रेग्युलर होत नव्हतं. पण जेव्हापासून मी सगळं सुरू केलं आणि हा संतुलित आहार आणि खरोखर हे घर बसल्या आपल्याला इतकं हे ज्ञान देतात, खरोखर ते फार मोठं पुण्याचं काम करतात असं मला वाटतंय. आमच्यासारख्या बायकांना आम्ही काही बाहेर फारसं जाऊ शकत नाही, परंतु घर बसल्या आम्हाला हे सगळं कळू लागलंय, काय आहार घ्यावा, काय खावं, काय प्यावं, किती पाणी प्यावं. आणि त्यामुळं मी याप्रमाणे मुलाने जे सांगितलं ते सगळं मी सुनेनं मुलाने जे सांगितलं त्याप्रमाणे मी वागू लागले. मी थोडा मला जमेल, माझ्या वयाला झेपेल तेवढाच मी व्यायाम करू लागले आणि संतुलित सगळा आहार पाणी व्यवस्थित घेत. जगातला बेस्ट आहार आहे हा, हे आता मला खरोखर पटलेलं आहे. आणि हा संतुलित आहार सुरू केल्यापासून मग आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहत होतो, 2 जिने चढून वर गेले की खूप धाप लागायची, मला बोलता सुद्धा यायचं नाही, कोण बोलायला तर मी हातानं थांबा थांबा म्हणायची जरा. आणि आता मी या वयात 2 वेळा 2 वर्षापूर्वी आणि गेल्या वर्षी परत श्रवणबेळगोळचा डोंगर चढून उतरून आले, मला काही त्रास झाला नाही. मला खरोखर आश्चर्य वाटलं आणि वाटले हे सगळं आपल्या शतायुषी परिवाराचीच कमाल आहे. आणि खरोखर मी आता म्हातारी न होता मी तरुण व्हायला लागले. मी धाप कमी झाली आहे, माझी गुडघेदुखी पूर्णच गेली आता. काय मला गुडघेदुखीचा त्रास होता, वरचेवर वेगवेगळी तेल लावायची, डॉक्टर हाडाच्या डॉक्टरकडे जाऊन येणार, उपचार करून घ्यायचे, असं सारखं व्हायचं मला. पण आता मला गुडघादुखी अजिबात गेली आहे. त्यामुळे डॉक्टरनी मला खाली बसू नका वगैरे सांगितलेलं, मांडी घालू नका, ते मात्र अजून मी फारसं करू शकत नाही. परंतु मी थोडा वेळ का होईना मी प्राणायाम करताना खाली बसते आणि जरा प्राणायाम करते, व्यायाम करताना जरा खाली बसते. ते मला आता जरा कॉन्फिडन्स वाटू लागलाय. आणि मला वरचेवर ठसका लागायचा जेवताना, आणि एकदा लागला ठसका की वरचा श्वास वर, खालचा श्वास खाली, सगळेजण माझ्या भोवती गोळा व्हायचे, एवढा ठसका लागायचा. पण जसं मी ओंकार साधना करू लागले तसं माझा ठसका कमी झाला आणि माझ्या आवाजामध्ये सुद्धा माझा आवाज आत आत ओढू लागला आता. आमच्या धर्मातले जे संस्कृत श्लोक आहेत, भक्तांबर म्हणून 48 श्लोकाचं एक आमचं काव्य आहे, ते पूर्वी मी अगदी छान म्हणायला मला येत असे, पण अलीकडं मला ते म्हणायला पण त्रास होऊ लागला, मोठ्यानं म्हणायला नको वाटू लागलं. पण जसं मी ओंकार साधना करू लागले तसं आता मला पूर्णपणाने अगदी 48 श्लोक एका दमात मी व्यवस्थित म्हणू शकते. आणि याचा मला खूप आनंद पण वाटतो की आपला आवाज आता सुधारला. आणि आता मला कॉन्स्टिपेशनचा त्रास होता, मूळव्याध होती, तो पण सगळा माझा आता त्रास कमी झालेला आहे. माझं वजन पण 70 किलो होतं, ते आता मी 55-56 वर 2 वर्षापासून आलेली आहे आणि स्थिर आहे. मुख्य सांगायचं म्हणजे, नाहीतर मी पूर्वी एकदा डायटिशियनकडनं डाएट घेऊन 10 किलो वजन उतरवलं होतं, पण तो कसं असायचं ते प्रत्येक वेळा वेगळं वेगळं काहीतरी करा, 2-2 तासाने खावा, आणि त्यामुळे ते काही कायमस्वरूपी जमत नाही. सोडल्यानंतर परत मी 70ला गेले, त्यामुळे त्याचा काय फारसा उपयोग झाला नाही. पण आता मात्र हे जे मी संतुलित आहार घेते, हा जगातला बेस्ट आहार घेते, त्यामुळे माझं एकदा जे वजन उतरलेलं आहे त्याच्यावर मी स्थिर राहिलेले आहे. आणि रोज मी आता फिरायला जाते, मला पाय दुखणं अजिबात नाही, घरातली छोटी मोठी कामं करते, मला आवडतं, माझा उत्साहही खूप वाढलेला आहे. आणि मला पूर्वी सर्दीचा फार त्रास व्हायचा, ऋतू बदल झाला की सर्दी आलीच मला, कुठं जरा बाहेर फिरून आले की सर्दी आलीच, आणि नुसती सर्दी नाही तर कणकण यायची, ताप यायचा, नेहमी मला त्याचं म्हणजे खूप त्रास व्हायचा. पण आता मला ऋतू बदलला तर थोडीशी सर्दी आल्यासारखी वाटते, पण कणकण अजिबात येत नाही. आणि औषध गोळ्या न घेताच मी सगळं मला बरं वाटू लागतं. युरिन इन्फेक्शन व्हायचं पूर्वी मला, आमच्या दशलक्षण मधले 10 उपवास केले, हटकून मला युरिन इन्फेक्शन व्हायचं. पण आता युरिन इन्फेक्शनचा सुद्धा ह्या 3 वर्षात मला एकदाही त्रास झालेला नाही, कारण आता सांगितल्याप्रमाणे मी पाणी पिते ना, त्यामुळे हा त्रास माझा सगळा कमी झालेला आहे. आणि सांगितलं की. आणि आता मला त्यामुळं हे सगळं ह्या ह्याच्यामध्ये आल्यापासून मी आणखी तरुण झाल्यासारखी वाटत आहे आणि मला खूप उत्साह वाढलेला आहे. त्यामुळं मी या शतायुषी परिवाराची खूप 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 आभारी आहे. जय जिनेंद्र.
प्रगतीताई, बीपीची गोळी काय झाली, कधी चालू झाली होती?
बीपीची सांगायचं म्हणजे तुम्हाला माझ्या ब्लड प्रेशरची गोळी बंद झाली, धापेची गोळी झाली बंद. आणि मला गुडघ्यावर पण डॉक्टरनी सांगितलं होतं की कायमस्वरूपी तुम्ही ही गोळी खाल्ली पाहिजे मरूपर्यंत. ती गोळी सुद्धा आता माझी बंद झाली. मी डॉक्टरनीच बंद केली बरं का, मी काय स्वतः बंद केली नाही. आता तुम्हाला दुखत नाहीये ना, जवळजवळ 2 वर्षे मला आता काही त्याचा त्रास नाहीये ना, तर तुम्ही आता गोळी बंद करून टाका म्हणून सांगितलं. म्हणजे त्या एकावर एक मला किती फ्री मिळालं बघा. आणि ह्या वयात माझं ब्लड प्रेशरची गोळी बंद झाली म्हणजे खरोखर आश्चर्य आहे की नाही?
आणि एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेत ना, त्या खरंच म्हणजे वाखाणण्याजोग्या आहेत. लोक म्हणतात दाताला येत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, सॅलड खाऊ शकत नाही. हा वेळच्या वेळी वेळा व्यवस्थित पाळतात, जे काही आहे ते खिसून व्यवस्थित जे आहे ते सांगितलंय ते अगदी तंतोतंत पालन करतात. या वयामध्ये 10 किलो वजन कमी करणं, या वयामध्ये 80+ मध्ये बीपीच्या गोळ्या बंद होणं, not a joke. त्यांनी खूप भारी काम केलंय स्वतःवर आणि त्याच्यामुळे कारण त्यांचा विश्वास बसला. मुलाच्या पोलिओच्या पायात जीव आल्यानंतर कुठल्या आईला वाटणार नाही की अरे याच्यामध्ये काहीतरी जादू आहे. सर, जादू वेदू काहीच नाहीये. तुमची लाईफस्टाईल चेंज केली, तुमचं खानपान चेंज केलं, तुमच्या विचारांमध्ये चेंज झाला आणि नॉलेज अपडेट करत गेला, म्हणून या गोष्टी होत आहेत. आणि एवढं अमेझिंग रिझल्ट आहे. जोरदार क्लॅप करू आपण.